नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आज रोजी आपले हे झाडाचं लोडिंग चालू आहे, ते चिंचेच्या रेडीमेड तयार प्लांटचं लोडिंग चालू आहे. आणि ही बघू शकतो आपण साठ किलोच्या बॅगमधली अशी झाडं आहेत आणि अशी एक झाड उचलायला म्हटलं तर दोन तीन माणसांची गरज लागते, अशी ही जास्त मोठी झाडं आहेत. आणि रोपाची उंची म्हटलं तर आठ दहा फूट उंची आहे. आता हे बुकिंग म्हटलं तर श्री खवळे सर असतील, जाधव सर असतील, यांनी आपल्याकडे येऊन एक पंधरा दिवसापूर्वी लोड बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आज रोजी बघू शकतो आपण तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे लोडिंग चालू आहे आणि जवळजवळ त्यांचा तीनशे झाडं लोडिंग करायचे आहेत, एकवीस एकवीस बॅगमधल्या झाडं, त्यामध्ये चिंच त्यांची दोनशे पंच्याहत्तर असेल आणि बाकीची काही इतर झाडं आहेत. मित्रांनो बघू शकतो आपण कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे आणि अशा पद्धतीनं हे आता सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढलेले आहेत. बघू शकतो आपण खराब रोपं बाजूला काढून सिलेक्टेड रोपं घेण्याचं काम चालू आहे. आता ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर कलमं मिळतात. आणि ऑल महाराष्ट्र सर्व्हिस, रोपं घरपोच, रोपं घेण्यापूर्वी आणि घेतल्यानंतर जे काही कन्सल्टिंग असेल, खड्डे घेण्यापासून ते माल विक्रीपर्यंत हे सर्व आपल्या नर्सरीमधून दिलं जातं. आता स्वतः मी इथं उभा राहून आपलं सेल्स टीमचे झाडग्यांना असतील, खवळे साहेब, जाधव साहेब असतील, ते सुद्धा इथं आहेत आत्ता सध्या आपल्यासोबत. छोटे पाटील बघू शकतो इकडं. नमस्कार पाटील. बघा हे छोटे पाटील आहेत, आता शाळा बुडवून आलेले आहेत. झाडांची आवड किती आहे हे बघू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं भावी पिढी आवड जाम. तर बघू शकतो कशा पद्धतीने लोडिंग चालू आहे मित्रांनो. आता आपल्याकडं एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारची फळझाडं, मग त्यात आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू असेल, आवळा, चिंच असेल, संत्री, मोसंबी असेल किंवा काही फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्वच प्रकारची रोपं मिळत असतात. आणि खात्रीशीर रोपं, आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. रोपं आपल्याला घरपोच येतात. असं क्वांटिटी असेल तर मोठी गाडी, जास्त क्वांटिटी असेल तर मोठ्या गाडीतून किंवा क्वांटिटी कमी असेल तर शेअरिंगमधून आपण छोट्या गाडीतून पण रोपं पोच करत असतो. आता ही बघू शकतोय लोणारवाडी, हे कुरकुंभ एम I D C हे पुण्यातलं लोकेशन आहे मित्रांनो. जे पुण्याला नोन असतील त्यांना माहीत आहे. तर कुरकुंभ एम I D सीपासून वीस किलोमीटर असणारं हे त्यांचं लोणारवाडी छोटंसं गाव आहे आणि तिथं ही रोपं लावायचं नियोजन आहे. आता सरांचं म्हटलं, कवळे सर असतील, जाधव सर असतील, तर आता हे एक पंधरा दिवसापूर्वी, पंधरा वीस दिवसापूर्वी दिवाळीच्या आधी येऊन गेले होते आणि बुकिंग केलं होतं. आता यांचं इलेक्ट्रिकचा व्यवसाय आहे, इलेक्ट्रिक इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर आहेत.
आणि त्या पद्धतीनं त्यांनी आता कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये आणि शाश्वत असं काय करता येईल यासाठी ह्या चिंचेच्या झाडाचं नियोजन घेतलेलं आहे आणि झाडं तयार घेतलेली आहेत, जेणेकरून कमी दिवसामध्ये लवकर उत्पादन चालू होईल. आता ही जी झाडं आहेत ह्यातल्या बऱ्याचशा झाडांना चिंचा लागलेल्या आहेत. आता काल पण आपण जी पन्नास झाडं भरली त्यात पण बरीच झाडं चिंच लागलेली शेतकऱ्यांनी घेतली. तर अशा पद्धतीनं साठ किलोच्या बॅगमधली ही झाडं. तर मित्रांनो, एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर ऑनलाईन तुम्ही कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळू शकताय. <coughs> ऑल महाराष्ट्रात रोपं दिलेली आहेत, बागा चालू आहेत. आता चिंच म्हटलं तर पंधरा बाय पंधरापासून तीस बाय तीसवर आपण लागवड करू शकतोय. झाडांची क्वालिटी बघायला लागलीच तर वेगवेगळ्या अंतरावर, वेगवेगळ्या डिस्टन्सवर, वेगवेगळ्या साईजमध्ये आपण झाडं लावू शकतो मित्रांनो. आता कसं असतं, हे एका व्हिडिओमध्ये सगळं सर्व सांगणं शक्य नाही. जे शेतकरी प्रॉपर चिंचेमध्ये इंटरेस्टेड असतील तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि चिंचेची सविस्तर माहिती घ्या. आता पाटील जे होते, म्हणजे खवळे पाटील म्हणून आहेत, तर ते आपल्या नर्सरीवर आले, सविस्तर माहिती घेतली, नर्सरी बघितली आणि त्यानंतर त्यांना आपण डेमो झाडं दाखवली. त्यानंतर त्यांनी त्या झाडांचं बुकिंग केलं आणि आज रोजी हे लोडिंग. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं काम चालते आपल्या नर्सरीत. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. आता मित्रांनो, जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत आपण इथंच. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.